नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर माय सोन्या आणि सोन्याची मम्मी बसले जेवाला. आज अ, पोळा येतं, बघू आपण पोळ्याचं काय करेल. आणि इकडं माय झोका देऊ राहिली स्वामिनीला.
हा, झोका देते मी आता.
झोप ना.
<laughs> ती काही झोपत नाही आता.
झोप ना बाई, झोप ना, झोप ना. आता वाजले रात्रीचे पावणे नऊ. आतापर्यंत आम्ही तिला झोपी घालायची कोशिश केली, ती झोपली बी, पण तिची माय जशी तिकडं वाढू लागायला गेली उठली.
तू उठून बस.
मग लगे लहान्या मायला बोलून आणलं आणि म्हणलं, मा भाकर खाऊस तर आहे ना, तर हिला सांभाळ.
हा, ती पाहू राहिली माझ्याकडे.
ही अशी निसती टकमक टकमक पाहत राहती. काल सर्दी होती तिला, आज बरी झाली ती सर्दीतून. ड्राप काही घरगुती उपाय सांगितले होते तुम्ही कमेंटमध्ये, ते केले आम्ही सगळे. अ, जायफळ, वेखंड, लसणाची माळ. तर चला, जेवण केलं मातवा?
हा, मी केलं जेवण. तुम्ही करा आता जेवण.
बर, या मग जेवाला. सर्वप्रथम सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक अ, शुभेच्छा.
शुभेच्छा.
ही लयच अडचण झाली ना ग, तू तिकडं बैस ना तुझ्या जागेवर.
मी बसते, पण आधी वाढून देते ना तुम्हाला.
तर आज अ, बैलपोळा होता. बैलपोळा हा शेतकऱ्याचा सण आहे, आनंदात अ, साजरा केला जातो खेड्यापाड्यामध्ये. पूर्वी अ, शेती फक्त बैलाच्या साहाय्याने केल्या जायची, पण आता जशी विज्ञान तंत्रज्ञानाची प्रगती होती तशी तशी बैलाची जागा आता विज्ञान तंत्रज्ञान घेते. ट्रॅक्टर वगैरे बरेच उपकरणं आले. आता मी मांडीवर घेऊन बसलो होतो स्वामिनीला, कारण अ, तिची मम्मी मग हे पूजा वगैरे करत होती बैलांची, तर मस्त गंमत पाहत होती ती. तर बघा किती छान असे बैल सजवले वगैरे जाते. आम्ही फोटो वगैरे काढले. ही आमच्या भाषेची खिल्लार जोड पहा किती मस्त आहे.
स्वयंपाकाचा व्हिडिओ काढल्याच नाही गेला, गडबड होती तर.
हा, ही इकडं बैलपोळ्याची पूजा.
हा,
हे असं नैवेद्य वगैरे त्यांच्या शिंगात काय म्हणते मग त्याला?
त्याला शिंगाडेच म्हणते.
शिंगाड्या म्हणते.
हा,
तर ह्यो असा मेनू आहे पाच. खीर आहे, खीर आहे का दूध आहे?
खीर आहे खीर.
खीर आहे खीर.
खीर, पुरणाची पोळी आणि रशी.
हा,
ह्या असा मेनू आहे जेवायला आज सणासुदीचा. करा चालू. तो खीर नाही घेतली का?
मला नाही आवडत पप्पा. गोड नाही खात तो बिलकुल.
मी घेतली, मला आवडती.
आणि तुला आवडती आहे ना?
हा हा, बस.
बसा मग जेवाला. सोनूची मम्मी काय खाऊ राहिली?
मी बी आज अ, खीर आणि एक पुरणाची पोळी घेतली आणि तुमचीच तर अशी तोंडी लावते. मी काही वेगळा स्वयंपाक नाही केला आज.
बऱ्याच ताईचं म्हणणं आलं की तू आता खाय आता सगळं.
हो का?
चालन का हो मा?
चालतं आता, थोडं थोडं चालतं आता.
थोडं थोडं ना.
मग थोडं थोडं चालू केलं ना. माझ्या सासूबाईंनी पण आम्हाला पोळी करून पाठवली
कशाची पोळी?
पुरणाची. लय पुरण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि खीर बी पाठवली शारदा काकूना.
अच्छा, पा सुनात किती जीव आहे सासूचा.
तर चला मग बसा जेवाला. तर चला, आजचा ब्लॉग लहानसा के. चला, धन्यवाद, bye.
Bye bye.
Bye.
Bye.